राम राम मंडळी, तर आज नैवेद्याची तयारी सुरू आहे. हा आहे गोडा प्रसाद, उकडीचे मोदक. आता तुम्ही म्हणाल अरेच्छा पांढरं नाही दिसत आहेत, अहो कणकेचे आहेत. आणि हा आहे तिखट प्रसाद, वाटली डाळ. बघता बघता अनंत चतुर्दशीचा दिवस आला. वाईट पण वाटतंय आणि आनंदही होतोय. वाईट ह्यासाठी वाटतंय की बाप्पा आपल्याला सोडून जाणार आहे आज, आणि आनंद ह्यासाठी होतोय की तो आपल्या घरी चाललाय. नैवेद्याचं ताट पण तयार झालंय. 21 मोदकाचा प्रसाद, श्रींचा अतिशय प्रिय प्रसाद. चला मित्रांनो, आता आरती करून घेऊया.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आता आलोय बाप्पांना निरोप द्यायला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आता निघालोय पुण्यातील विसर्जन मिरवणूक पाहायला. बघूया श्रीमंत दगडूशेठ हलवाईचं दर्शन होतं का. गणपतीची मिरवणूक लक्ष्मी रोडवरून सुरू होते आणि येते अलका चौकात. तिथं गर्दी खूप असल्या कारणाने बरेचसे रस्ते बंद केलेत, म्हणून 1 किलोमीटरवर गाडी लावून पायी पायी चाललोय. रस्त्यावरून चालत असताना तुम्हाला आजूबाजूला दिसतील काही विक्रेते. मिरवणूक रात्रभर चालते आणि खाण्याची सोय सुद्धा आहे. लवकर आलोय जरा म्हणून गर्दी कमी आहे, तर ह्याच्यापेक्षाही जास्त व्हायची शक्यता आहे. तर दाटत दाटत कसं तरी आपला अलका चौकात येऊन थांबलो एका साईडला. मोरया मोरया. पहिला गणपती बघायला मिळाला, छान देखावा केला. आता मात्र गर्दी वाढत चालली मित्रांनो. हा हा मस्तच, ह्याचीच तर वाट पाहत होतो. आता मात्र गर्दी प्रचंड होणार आहे. फायनली दगडूशेठचं दर्शन होणार आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांची आता आरती सुरू आहे अलका चौकात. खूप मस्त वाटतंय, खूप भारी वातावरण आहे, जबरदस्त भीड आहे. चला मित्रांनो, फायनली दगडूशेठ गणपतीचं दर्शन झालेलं आहे. आता निघायला हरकत नाही. जाता जाता काय लाइटिंगचे असलं दाखवतो तुम्हाला.